नमस्कार, प्रियाज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने apple juice. आज आपण हा apple juice वापरताना खूप साऱ्या हेल्दी इन्ग्रेडियंट्सचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा एक प्रकारचा आपला पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. त्यामुळे ही recipe तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच ही recipe उपवासालाही चालते, त्यामुळे या नवरात्रीत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग ही वेगळ्या पद्धतीचा apple juice मी कसा बनवला आहे हे पाहण्यासाठी recipe ला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला एका वाटीमध्ये एक मोठा चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ही प्लेन व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. आता यामध्ये आपण एक 2 चमचे दूध ॲड करून घेऊया. इथे मी 2 मोठे चमचे दूध ॲड करून घेतलेले आहे. हे अजिबात कोमट किंवा गरम नाही, नॉर्मल टेम्परेचरचे दूध आहे. या पद्धतीने याची स्लेरी बनवून घ्यायची. आता इथे मी तापत अर्धा लिटर एका पॅनमध्ये दूध ठेवलेले आहे. आपल्याला दूध वगैरे अजिबात आटवायचे नाही. दूध थोडेसे कोमट झाले की आपल्याला यामध्ये शुगर ॲड करून घ्यायचे आहे. इथे अर्धा लिटर दूध आहे, तर मी इथे 1/4 कप शुगर यामध्ये ॲड करून घेते. वाटीच्या प्रमाणानुसार तुम्ही इथे पाव वाटी साखर ॲड करू शकता किंवा साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. आता साखर ॲड केल्यावर गॅस मध्यमच ठेवायचा व आपल्याला साखर फक्त या दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. हे करायला फक्त एक 2 ते 3 मिनिटच लागतात. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. एक 2 ते 3 मिनिटांनंतर साखर व्यवस्थित विरघळते. आता या स्टेजला साखर विरघळली की आपल्याला यामध्ये कस्टर्ड पावडरची जी आपण स्लेरी बनवलेली आहे ती यामध्ये ॲड करून घ्यायची. स्लेरी जेव्हा ॲड करतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. आता इथे मी स्लेरी ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवून ही स्लेरी या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जास्त वेळ स्लेरी घातल्यावर दूध गॅसवर ठेवायचे नाही, नाहीतरी आपली जी दूध आहे ते खूप घटसर बनते. आपल्याला घटसर असे दूध नको आहे. आपण फक्त फ्लेवरसाठी व थोडासा दाटसरपणा येण्यासाठी कस्टर्ड पावडरचा वापर केलेला आहे. आता कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स झाली की एक 2 मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये कलरसाठी मी थोड्याशा केशरच्या काड्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, ते यामध्ये ॲड करून घेते. हे ऑप्शनल आहे, नाही केले तर चालेल, परंतु नक्की करा. कलर तर सुंदर येतो, त्याचबरोबर चव ही खूप अप्रतिम लागते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटही ॲड करू शकता. आता इथे आपण केशर ॲड केल्यावर याला खूप छान असा कलरही आलेला आहे. आता एक 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे या स्टेजला. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी थोडेसे चमच्याने याला ढवळत थोडीशी याची वाफ काढून घेते. आता इथे थोडेसे ते कोमट किंवा गार झाले की आपल्याला यामध्ये बर्फाचे स्लाइस यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आता एक 7 ते 8 मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये बर्फाचे स्लाइस यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मी एक मोठा बाउल भरून बर्फाचे खडे किंवा स्लाइस घेतलेले आहेत. आता हे यामध्ये मिक्स करायचे.
याला खूप थंड असे दूध करायची गरज नाही. थोडेसे कोमट दूध झाले की तुम्ही यामध्ये बर्फाचे स्लाइस ॲड करू शकता किंवा गरम दुधामध्येही केले तर चालेल. आता आपले दूध थोडेसे थंड झालेले आहे. आता या स्टेजला दूध थंड झाले की आपल्याला यामध्ये ॲपल ॲड करून घ्यायचे आहे. थोडेफार बर्फाचे तुकडे विरघळले की मग ॲपल ॲड करायचे, नाहीतरी काय होते, लवकर जर आपण ॲपल ॲड केले तर ॲपलचे जे स्लाइस असतात ते खूप खूप असे मऊ पडतात, क्रंची अशी टेक्स्चर त्याला येत नाही. आता इथे मी एक ॲपल घेतलेला आहे. आता आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने मी याची साल काढून घेतलेली आहे. आता दोन्ही बाजूचे आपल्याला डेटा साईडचा भागही आपल्याला या पद्धतीने व्हिडिओ दाखवते या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आता हे ॲपल आपण जो आपण दुधाची जी ग्रेव्ही बनवलेली आहे यामध्ये आपल्याला खिसून घ्यायचं आहे. या पद्धतीने मोठ्या मोठ्या आकारामध्ये आपल्याला हे ॲपलचा असा किस पाडून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने लांबसर अशा त्याच्या खीस झाला पाहिजे, म्हणजे खायला खूप सुंदर असे क्रंची असे टेक्स्चर ज्यूस पिताना आपल्या तोंडामध्ये येते व चवीला खूप छान लागते. या पद्धतीने आपण ॲपल किसून या दुधामध्ये ॲड करून घेऊयात. तुम्ही जेव्हा ज्यूस सर्व करणार असाल त्याच वेळेला तुम्ही ॲपल किसून यामध्ये ॲड करून घ्या, नाहीतरी ॲपल खूप मऊ पडते. त्यामुळे जेव्हा तुम्ही सर्व करणार असाल त्यावेळेला तुम्ही यामध्ये ॲपल किसून ॲड करू शकता. इथे मी पूर्ण एक ॲपल इथे किसून ॲड करून घेतलेले आहे. आता हे थोडेसे मिक्स करून आपण लगेच याला सर्व करून घेऊयात. हा तयार झाला आपला एक वेगळ्या पद्धतीचा apple juice. हा चवीलाही खूप अप्रतिम लागतो, त्याचबरोबर एक पोटभरीचा नाश्ताही आपला होतो, त्यामुळे उपवासाला ही recipe चालते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्या ॲपल ज्यूसमध्ये दुधाचा फ्लेवर तर येतोच, कस्टर्डचाही येतोच, त्याचबरोबर क्रंची असे खाताना जे ॲपलचे स्लायसेस किंवा खीस लागतो तो खूप छान असा आपल्याला दाताखाली येतो, त्यामुळे चवीला हा apple juice खूप छान लागतो. इथे आता वरून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स सर्व करून घेते. हा तयार झाला आपला apple juice कम मिल्कशेक. ही recipe जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. पुन्हा भेटूया अशाच recipe सोबत, तोपर्यंत धन्यवाद.